हॉस्पिटल म्हणजे एक इमारत नव्हे, तर ती असते विश्वासाची एक वास्तू. पण मग काही Hospitals का मरतात आणि काही अमर का ठरतात? नमस्कार, मी श्रेयस सोनार, Doctor's Talkमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत drvivekpatane sir. नमस्कार सर.
नमस्ते.
तर आपण चर्चेला सुरुवात करूयात. Hello sir. अ, सगळ्यात पहिला आजच्या पॉडकास्टचा जो आपला विषय आहे Immortal Hospitals, तर त्याविषयी थोडं सविस्तर सांगाल का?
आजचा जो विषय आहे हा बिल्डिंग ऑफ Immortal Hospitals. काय इमॉर्टल म्हणजे नेमकं काय? अजरामर दवाखाने आपण बांधू शकतोय का आणि अजरामर दवाखाने समाजामध्ये आहेत का?
हम्म.
इमॉर्टॅलिटीची खरोखरच गरज आहे का?
हम्म.
आपण ज्यावेळी अभ्यास करतो, हॉस्पिटल हा काय फक्त इंडिव्हिज्युअल डॉक्टरांचा दवाखाना नव्हे, समाजाशी तो कनेक्टेड आहे.
बरोबर.
समाजाच्या प्रत्येक इमोशन, पल्स आणि सगळ्या गोष्टीवर कनेक्टेड आहे.
बरोबर.
म्हणून त्याचं इमॉर्टॅलिटी होणं, कुठलाही दवाखाना बंद राहणं किंवा बंद पडणं हे समाजाच्या दृष्टीनं खूप हानिकारक आहे.
हम्म. हम्म.
म्हणून इमॉर्टॅलिटीवर आपण थोडी चर्चा करावी, त्याच्यावर थोडं आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं आणि असाही काही कन्सेप्ट आपल्याला डेव्हलप करता येईल का याचा विचार करावा.
हम्म. हम्म. अ, तुमच्या मते एखादं रुग्णालय, एखादं हॉस्पिटल दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी अ, कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत?
टिकून राहण्यासाठी ज्यावेळी आपण विचार करतो त्याच्या आधी आपण हॉस्पिटल का मरतात ह्याच्यावर आपण आधी अभ्यास केला पाहिजे.
हम्म, बरोबर.
What is the reason for death?
हम्म.
आणि डेथ ज्यावेळी म्हणतो आम्ही त्यावेळी एखादं हॉस्पिटलचं डेथ असू दे किंवा रुग्णालयामध्ये पेशंटचा डेथ असू दे किंवा कोणाचंही डेथ असू देत, ह्याचं कुठेतरी फार जवळचं कनेक्शन आहे.
हम्म.
डेथ खूप प्रकारचे आहेत.
हम्म.
डेथ तुम्ही जर तसा अभ्यास केला, right from neonatal death till geriatric death, काही ॲक्सिडेंटल डेथ्स, you can म्हणजे n number of reasons for deaths.
हम्म. हम्म.
आणि तसं there are n number of reasons for death of an hospital.
हम्म.
फक्त आपण त्या दृष्टीनं कधी विचार केला नाही, चिंतन केलं नाही किंवा त्याचं भविष्यामध्ये असं काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपण काही घेऊ शकतो का?
हम्म. हम्म.
पेशंटना बऱ्याच वेळा आम्ही सांगतो what are the preventions for death, अजरामर राहण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, पण हॉस्पिटल जिवंत राहण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्यावर थोडं सखोल आपण विचार करणं आणि त्या पद्धतीनं उभं करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ओके. अ, एखादं हॉस्पिटल चालवताना अ, कोणते चॅलेंजेस समोर येतात? काय, कशा पद्धतीने ते फेस करावे लागतात वगैरे?
मुळात हॉस्पिटल होण्यापूर्वी फॉर्मेशन ऑफ अ डॉक्टर आपण विचार केला पाहिजे.
हं. हं.
हा डॉक्टर कसा निर्माण होतो मुळात? Making a doctor is not a simple process.
हं.
म्हणजे तो लहानपणापासून काय स्कॉलरशिपपासून काय अभ्यास करून तो पुढे पोस्ट ग्रॅज्युएट, सुपर स्पेशालिटी होईपर्यंत हा खूप मोठा प्रोसेस आहे.
हं. बरोबर.
It is a process of almost say thirty thirty two thirty five years.
हं.
Making of a doctor, तो एम बी बी एसला बारावी नंतर एम बी बी एसला जाणं आणि तिथून त्याचा प्रवास जो सुरू होतो तो कमीत कमी बारा ते पंधरा वर्षाचा असतो.
हं. हं.
So this is not a small span.
बरोबर.
आणि अशा स्थितीमध्ये तीस बत्तीस पस्तीस वर्ष जो माणूस कंट्रीब्यूट करतो त्या थॉट प्रोसेसमध्ये, तो कुठेतरी लॉंगिव्हिटीमध्ये राहणं, त्याचा प्रोजेक्ट लॉंग टर्ममध्ये राहणं, तो समाजाला तेवढा त्याचा उपयोग होणं, तेवढं सायंटि सायंटिफिक कंट्रीब्युशन होणं हा एक महत्त्वाचा भाग आहे.
हं. हं, हं, हं. ओके. अ, भविष्यात असे Immortal Hospitals जी जी कन्सेप्ट तुम्ही सांगताय, तर भविष्यात असे Immortal Hospitals अस्तित्वात येऊ शकतात का? आणि जर तसा असेल तर त्यासाठी आत्तापासून नेमकी काय तरा- तयारी करावी लागेल?
Immortal Hospitals हे डेफिनेटली उभे राहू शकतात.
हं.
आता जर तुम्ही अभ्यास केला ओव्हरऑल समाजामध्ये, नाईन्टीन एटीपासून त्या टू थाउजंड ट्वेंटी फायपर्यंत ह्या जर हॉस्पिटलच्या सगळ्यांचा जर विचार केला, पूर्वी एखादं हॉस्पिटल फॉर्मेशन फार सोपं होतं.
हं.
म्हणजे एकदा मेडिकल पासआउट झाल्यानंतर, तो डॉक्टर झाल्यानंतर काय घरातूनच काय टेबल खुर्च्या काहीतरी आणून तिथं मांडायचं.
हं. बरोबर.
हां, जिथं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ही फार कमी होती.
हं.
त्याची इन्व्हेस्टमेंट जी होती त्याच्या इंटेलेक्च्युअल इन्व्हेस्टमेंट होती.
हं, हं.
पण नाव ओनली इंटेलेक्च्युअल इन्व्हेस्टमेंटने काहीच होत नाही.
हं.
Making of a hospital is a big process, big process.
हं.
खूप कॅपिटल इंटेन इंटेन्सिव्ह आता Hospitals आहेत आणि अशा वेळी त्याचा पूर्ण विचार होणं हे मला वाटतं फार गरजेचं आहे.
हं. हं. हं.
आणि त्याच्यातले मग बारकावे आपण
बरोबर.
हे शोधणं, कुठले what are the factors which can lead to the problems, ह्याचा आधीच विचार करणे.
हं. हं.
मुळात ह्याच्यात सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे, मुळात doctor is not a manager.
हं.
जो हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशन एक एखादा डॉक्टर करत असतो, मुळात he is not meant for that, he is not taught for that.
हं.
What is making a doctor, तो सायंटिफिकली डॉक्टर आहे, पण application of a project in society, that that's a different part altogetherly.
हं. बरोबर.
आणि तो अभ्यास होणं कुठल्याही डॉक्टरला हा फार गरजेचा असं मला वाटतं.
हं.
ओके. अ, हॉस्पिटल हा फक्त व्यवसाय न राहता अ, लोकांची सेवेसाठी ते किती जास्त पद्धतीने उपयोगी ठरू शकतं?
मुळात हॉस्पिटल ज्यावेळी आपण डिफाईन करतो, अनफॉर्च्युनेटली आपण हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री ही हॉस्पिटलमध्ये येत नाही.
हं.
Hospital hotel is called as hospitality industry.
बरोबर.
म्हणजे जिथं हॉस्पिटॅलिटीचा अभाव आहे तो हॉस्पिटल आहे का?
हं, हं.
वास्तविक ह्याचा आपण तसा जर विचार केला की what is the role of an hospital in the society, तो रोल सगळ्या दृष्टीनं म्हणजे एक तरी तो इंटलेक्च्युअली I Q त्याचा जास्त पाहिजे त्या हॉस्पिटल प्रोजेक्टचा, ई क्यूज त्यांना सांभाळता आले पाहिजेत, इमोशनल क्वोशंट सगळ्यांचेच, मग आत काम करणाऱ्यांचे असू देत, समाजाचे असू देत, पेशंटचे असू देत, नातेवाईकांचे असू देत.
हं. हं. बरोबर.
आणि आता जो नवीन कन्सेप्ट आहे तो स्पिरिच्युअल क्वोशंट सुद्धा त्याच्यामध्ये आला पाहिजे.
हं. बरोबर.
All these factors will definitely contribute to the longevity आणि तो प्रोजेक्ट इमॉर्टल करण्यासाठी डेफिनेटली उपयोग होईल.
हं. हं, हं, हं. अ, मेडिकल फील्डमध्ये अ, नीतिमत्तेचा अभाव अ, या हे हॉस्पिटल बंद होण्याचं काही कारण ठरू शकतं का? असं काही आहे का?
आहे ना, डेफिनेटली आहे. कारण एथिक्स जे म्हणतो आम्ही, कोड ऑफ कंडक्ट आहे.
हं.
See, there is ethics for everything.
हं.
It is not only for doctors or hospitals.
बरोबर.
समाजामध्ये कोड ऑफ कंडक्ट सगळ्यांसाठीच ठेवलेत. Even how to walk on the road ह्याचं सुद्धा एथिक्स आहेत.
बरोबर.
How to live in a society ह्याचे सुद्धा एथिक्स आहेत. आणि what happens with ethics, जे समाजामध्ये जे एथिक्स आहेत तेच एथिक्स रिफ्लेक्ट डॉक्टरवर आणि हॉस्पिटलवर होत असतात.
हं, हं, हं.
समाज फार अनएथिकल होत गेला, सगळेच ऑर्गनायझेशन अनएथिकल होत जातात.
हं. ओके. हं.
It is ethics not only with the doctors आहे.
हं, हं, हं.
डॉक्टरना तरी ती म्हणजे that is the top priority.
बरोबर.
म्हणजे कारण डॉक्टरांची स्थान समाजामध्ये देवानंतरचं स्थान डॉक्टरांचं आहे.
हं, हं, हं.
मग तिथं कोड ऑफ कंडक्ट, तिथं ethics, this is very on a top priority which everybody has to follow.
हं, हं.
तिथं काय कॉम्प्रोमाइजेस नाहीच आहेत तिथं.
बरोबर.
How patient react is not important, how we react to the patient हा फार महत्त्वाचा विषय आहे.
That is important.
What we think is very important. What patient किंवा नातेवाईक किंवा समाज काय विचार करतो त्याच्यापेक्षाही आम्ही किती बाबा एथिकली गेलं पाहिजेत.
हं, हं. हं, हं, हं.
Ethics plays very very important role in the whole हे.
बरोबर.
कारण आज सुद्धा आपल्याकडं समाजामध्ये जर बघितलं तर पूर्वीचे जे डॉक्टर्स आहेत त्यांचं आजही नाव घेतलं जातं.
हो.
खूप सज्जन डॉक्टर, खूप चांगला डॉक्टर.
हं.
ह्या ज्या व्याख्या आहेत ह्या समाजाने दिलेल्या व्याख्या आहेत, सर्वसामान्य पेशंटनी दिलेल्या त्या व्याख्या आहेत.
हं. बरोबर.
आणि तिथं तो एथिकली राहणं हा फार महत्त्वाचा विषय आहे.
हं, हं, हं. हं, हं.
अ, सरकारी धोरणं ज्या असतात, अ, आरोग्याशी संदर्भात ज्या स्कीम्स वगैरे असतात, तर त्या गोष्टींचा एखाद्या हॉस्पिटलला कशा प्रकारे परिणाम होतो?
सरकारची जी धोरणं असतात ही on paper definitely they are required.
हं.
Problem कुठे येतो? Implementation of those rules.
हं, हं.
Reading between the line हा जो कन्सेप्ट आहे, म्हणजे प्रॅक्टिकॅलिटी, एखादा प्रोजेक्ट हॉस्पिटल उभं करत असताना त्याच्या डिफिकल्टीज हां आणि कागदावरच्या डिफिकल्टीज ह्याच्यामध्ये खूप मोठं अंतर आहे.
हं. हं. हं.
आणि इम्प्लिमेंट करणाऱ्या एजन्सीजने थोडं ह्याच्यामध्ये समजावून घेऊन जर काम केलं, डेफिनेटली कायदे कानून असल्याशिवाय कुठलंच ऑर्गनायझेशन निर्माण होणार नाही आणि ते समाजासाठी उपयोगी होणार नाही.
हं, हं. बरोबर. हो.
पण त्याच्यातून सुद्धा how to implement आणि कसं त्याला मदत करता येईल ह्याच्यावर थोडं विचार होणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अ, याच पद्धतीचा अजून एक सर, अ, मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंग हा जो कन्सेप्ट आहे, तर याचा एखाद्या हॉस्पिटलला का म्हणजे एखाद्या हॉस्पिटलसाठी काय कॉन्ट्रीब्युशन असू शकतं मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंगचं, किंवा ते इसेन्शियल आहे का?
मार्केटिंग अँड ॲडव्हर्टाइजमेंट हा हा नवीन कन्सेप्ट आहे, गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये इंट्रोड्यूस केलेला कन्सेप्ट आहे.
बरोबर.
का इंट्रोड्यूस केला गेला? जिथं फार मोठी गर्दी हॉस्पिटलची व्हायला लागली स्वतःची आयडेंटिटी दाखवण्यासाठी.
हं. हं, हं, हं.
पण ह्याच्यामध्ये see, when there is a code of conduct for doctors, there is a code of conduct even for advertisement आणि मार्केटिंग.
हो.
This definitely rules are meant for everybody.
बरोबर.
काय नेमकं मी किती लाऊड थिंक करावं, किती लाऊड ॲडव्हर्टाईज करावं.
हं, हं, हं.
See, you'll be surprised, even भारतासाठी सुद्धा there was a ad agency which was representing U एनमध्ये to build a image for a country.
हं. हं, हं. हं.
Even all the politicians, everybody uses uh, advertisement and marketing concept in every walk of life. So it is, but where to stop?
हं.
किती आम्ही कुठल्या लेवलला गेलं पाहिजेत ॲडव्हर्टाइजमेंट करत असताना, किती फॉल्स क्लेम्स करायचे की नाही करायचे,
हं, हं. हं, हं, हं.
हां, ह्याचा थोडं भान ठेवून.
बरोबर. हं, हं.
आणि there is there is definitely ethical way of marketing, there is ethical way of advertisements.
हं, हं. बरोबर.
Soft advertisement, image building हा एक महत्त्वाचा पार्ट आहे ना.
बरोबर.
Image building is nothing but reflection of a project or the hospital in the society.
हं, हं.
मुळात आतमध्ये काम चांगलं पाहिजे ना.
बरोबर.
What it reflects in the society, that is image building, that itself is a marketing.
हं. हं, हं, हं.
Even मला बऱ्याच वेळा असंही वाटतं, देव ज्यावेळी सृष्टी निर्माण केली, maybe he has used lots of marketing and advertisement concept even to sell this earth.
हं, हं.
एवढे चांगले सुंदर गार्डन्स केलेत, फ्लॉवर्स केलेत, माउंटन्स आहेत, पक्षी आहेत,
बरोबर.
हं, हं.
हे सगळे कशाचे काय आहेत? What is that?
हं, हं, हं.
These are all, I feel they are all marketing concept by God.
marketing. <chuckles>
So even that is, see, that is we have to understand.
Yes.
Goodness हा ओरडून सांगणं आजही गरजेचं आहे, पण प्रत्येक वेळी ओरडलंच पाहिजे असं नाही.
हं, हं, हं. बरोबर.
समाज तितकाच सेन्सिटिव्ह आहे.
बरोबर. अगदी बरोबर.
चांगल्या गोष्टीच्या फार आम्ही आरडाओरडा केला पाहिजेत, मला वाटते फार त्याची गरज नाही.
हं, हं. हं.
जिथं शक्य आहे तिथं आपण softly we have to work on this.
बरोबर. अ, पुढचा प्रश्न. एखाद्या ग्रामीण भागातील हॉस्पिटल अ, निर्माण करण्यासाठी, हॉस्पिटल एखाद्या ग्रामीण भागात ते चालवण्यासाठी काय गोष्टी समोर असतात? चॅलेंजेस असतील किंवा कोणते अ, कशा पद्धतीनं ते फेस करावं लागतं?
ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल्स उभे करत असताना त्याचे चॅलेंजेस फार वेगळे आहेत.
हं.
मुळात पेशंट डॉक्टर रेशिओच हा कमी आहे.
हं, हं.
म्हणजे एकीकडे ग्रामीणमध्ये पेशंट आहेत, डॉक्टर्स नाहीत, शहरामध्ये डॉक्टर्स आहेत, पेशंट नाहीत, असा कुठेतरी मिक्स हा कन्सेप्ट झाला आहे.
डॉक्टर्स हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि इथं मला वाटतं थोडं कोलॅबरेटिव्ह प्रोजेक्ट्स, शहरातले Hospitals काही ग्रामीण भागातल्या हॉस्पिटल्सशी कोलॅबरेट केले पाहिजेत.
हं. ओके. हं, हं.
कोलॅबरेशन्स आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये दुर्दैवानं फार कोलॅबरेशन्स होत नाहीत.
हं, हं, हं.
वास्तविक दे नॅशनल कोलॅबरेशन्स, इंटरनॅशनल कोलॅबरेशन्स ह्या सगळ्या गरजेचेच आहेत.
हं, हं.
तर मग थोडं सुखकर होईल सगळ्यांना, हॉस्पिटल उभं करत असताना थोडं सोपं होईल
म्हणजे तुम्ही म्हणताय हं, हं. म्हणजे एखाद्या ग्रामीण भागातील हॉस्पिटल्समध्ये जे इक्विपमेंट्स नाही आहेत, तर ते शहरातल्या हॉस्पिटलमधून सप्लाय होणं वगैरे अशा पद्धतीचं.
सगळ्याच प्रकारे. See, there are collaborations in different ways.
हं.
Intellectual collaborations म्हणतो आम्ही. It is not just knowledge collaboration.
हं. हं, हं, हं.
प्रत्येक वेळी पैशाचंच कोलॅबरेशन असंही नाही, कारण मेडिकल लाईनमध्ये सी बिल्डिंग ऑफ इमॉर्टल हॉस्पिटल्समध्ये सायन्स प्रत्येक वेळी जिवंत ठेवणं हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे ना.
हं, हं. बरोबर.
सर्वात मोठा फॅक्टर जर काय होत असेल इमॉर्टॅलिटीमध्ये तर तो सायन्स जर मेला, सायन्स जर कमी झाला तर हॉस्पिटल स्टार्ट गोईंग डाऊन.
हं. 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 हं, हं, हं.
आणि मग मेंटेनिंग these scientific levels ह्याला सगळ्यांचंच कॉन्ट्रीब्युशन लागतं.
हं.
आम्ही आम्ही कर विचार करत असताना फक्त बाबा एखादा ग्रामीण आणि शहर असं न घेता the world has come so close, whether international collaboration possible आहेत का?
हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
आज टेलिमेडिसिन इतकं पॉवरफुल आहे,
हो.
कुठेही तुम्ही कुठल्याही रूममध्ये बसून कुठल्याही कंट्रीमधून कुठल्याही डॉक्टरांचं कुठल्याही हॉस्पिटलचं तुम्ही फक्त तो कन्सेप्ट आपण डेव्हलप अजूनही फारसं झालेलं नाही आहे आणि ते होणं मला वाटतं फार गरजेचं आहे.
हं. हं.
तो जर झाला तर ग्रामीण, शहर आणि कॉस्मोपॉलिटन फारसा फरक राहणार नाही.
हं, हं. बरोबर.
अ, अ, पुढचा प्रश्न, N A B H accreditation, biomedical waste disposal किंवा फायर सेफ्टी अशा नियमांची जर अंमलबजावणी केली नाही तर हॉस्पिटल बंद होण्यामागे बंद होणं असं काही असतं का?
हो ना, डेफिनेटली होणार.
हम्म.
कारण मेडिकल वेस्ट डिस्पोजल किंवा N A B H accreditations ह्या कुठेतरी स्टँडर्डायझेशन्स मेंटेन करण्यासाठीच केलेल्या आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि secondly, there has to be some parameter for everybody to rise on.
हम्म, हम्म.
ठीक आहे, माझा आज एन ए बी एच नाही आहे, मी मी एन ए बी एच करून घेईन.
हम्म.
That improves the whole scientific approach towards the science.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचबरोबर तिथल्या सिस्टीमसुद्धा पॉवरफुल होतील, सिस्टीमसुद्धा चांगल्या होतील and that will help patient and the society at large.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या ॲक्रिडिशन्स आणि ह्या सगळ्या रूल्स ज्या आहेत ह्या खूप गरजेचेच आहेत.
हम्म.
फक्त त्या सोपे केल्या पाहिजेत, प्रॅक्टिकल केलं पाहिजेत.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
What is possible and what is not possible हे कुठेतरी डिफाईन होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म. ओके. अ, आपला जो आजचा विषय आहे इमॉर्टल हॉस्पिटल, तर एखाद्या हॉस्पिटलला इमॉर्टल करण्यासाठी म्हणजे दीर्घकाल दीर्घकाळ टिकवण्यासाठी तुमच्या मते अशा कोणत्या कोणते नियम आहेत जे पाळणं फार गरजेचं आहे?
नियम म्हणण्यापेक्षा एक कन्सेप्ट एक मला नेहमी जो मी विचार करतो तो असा, इनफॅक्ट डॉक्टरने हॉस्पिटल बांधावं का हा पहिला प्रश्न आहे.
हं. ओके.
हां, ह्याचा जर तसा विचार केला तर समाजामध्ये शाळा कॉलेजेस कुणी बांधावं? मास्तरांनी बांधू नये, प्रोफेसरनी बांधू नयेत.
हं, बरोबर.
हां, देवळं कुणी बांधावेत? पुजाऱ्यांनी बांधू नयेत.
हं. <chuckles>
Who should build hospital? मग डॉक्टरनी बांधावं की नाही बांधावं?
हं, हं.
इनफॅक्ट ह्या सगळ्याचा जर विचार केला तर डॉक्टर सेंट्रिक Hospitals काय पेशंट सेंट्रिक Hospitals?
हं, हं, हं.
बऱ्याच वेळा आम्ही जिथं हॉस्पिटलमध्ये जातो तिथं सगळा फोकस हा डॉक्टरांच्यावर असतो.
बरोबर.
The whole hospital, whether it is meant for doctors की पेशंट्स, हाही विचार होणं गरजेचं आहे.
<chuckles> बरोबर.
मग पेशंटसाठी जर दवाखाना पाहिजे असेल आणि तो इमॉर्टॅलिटी जर करायचा असेल तर पेशंट ॲट लार्ज आणि समाज हे कुठेतरी कॉन्ट्रीब्युट केलं पाहिजे ना त्या प्रोसेसमध्ये.
हं. हं. हं, हं.
In fact doctor is not suppose to build hospital, is suppose to scientifically contribute to the.
बरोबर.
कारण ह्याच्यामध्ये खूप फॅक्टर्स आहेत.
हं, हं.
एक दोन फॅक्टर्सनी कोण अजरामर होत नाही.
हं, हं.
अजरामर होण्यासाठी सगळ्या अँगलने, सगळ्या फॅक्टर्सने किती आनंददायी करता येईल, किती सोपं करता येईल. बऱ्याच वेळा आम्ही बघतोय की कितीतरी Hospitals बँकरप्ट व्हायला लागलेत.
<chuckles>
What is the reason for bankruptcy?
हं, हं.
कारण अकाउंट्स किंवा finance is not a role of a doctor.
बरोबर.
Who is suppose to play that role?
हं.
त्यामुळे तोही मला वाटतं थोडं ह्या सगळ्या फॅक्टर्सचा समाजाने काय झालं आपल्याकडं, समाज आणि हॉस्पिटल हा कुठेतरी कोलॅबरेट होणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
तो जर कोलॅबरेशन झाला तर continuity of the projects,
हं.
individual hospitals हा कन्सेप्ट आता संपतच चाललेला आहे.
हो.
इंडिव्हिज्युअल नर्सिंग होम्स जवळजवळ बंदच झालेले आहेत.
हो.
मग इंडिव्हिज्युअल नर्सिंग होम जर बंद होत असतील मग काय नेमकं what is the next way out, whether corporate hospitals, whether charitable hospitals or any different kind of hospitals, ह्याचाही थोडं विचार होणं हा गरजेचं आहे.
हं. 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 ओके. अ, मग सर, आत्ता जे Hospitals आहेत, तर त्यांना जे डॉक्टर्स आहेत नवीन, त्यांना त्यांचं हॉस्पिटल जर इमॉर्टल करायचं असेल, तर त्यांनी आत्तापासूनच काय बदल करावे लागतील किंवा कशा पद्धतीने ते चेंजेस करावे लागतील?
इमॉर्टल करण्यासाठी दोन तीन गोष्टी आपण प्रामुख्यानं बघावं.
हं.
Whether scientifically it is perfect,
हं.
कारण तिथं कॉम्प्रोमाइजेस नाहीच.
नाही चालणार. हो.
हां, सेकंडली वेदर पेशंट केअर, पेशंटचे इमोशन्स आम्ही सांभाळून घेतलेत का किंवा पेशंटचे इमोशन इमोशन्स आम्ही समजावून घेतलेत का, हां, आणि ह्याच्या पलीकडे जाऊन वेदर तेवढा तो फिलॉसॉफिकली तो परफेक्ट आहे का,
हं. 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 हं, हं.
ह्या सगळ्या फॅक्टर्सचा थोडा जर आम्ही विचार केला सुरुवातीलाच
हं.
तर मला वाटतं that will definitely help any hospital can be made immortal.
हं, हं, हं.
आणि कितीतरी उदाहरणं आहेत.
हं, हं.
आज सुद्धा शंभर वर्षानंतर टाटा कॅन्सर आजही मोस्ट केअरिंग हॉस्पिटल असं केअर बोललो जातोच ना आपण.
हं, हं. हो. हो.
म्हणजे अल्टिमेटली मला लास्ट रेफरल मी टाटाला जाईन, म्हणजे एवढा फेथ, मग how was this faith created?
हं, हं, हं. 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 बरोबर.
आणि मग हा फेथ जर क्रिएट करता आला, बऱ्याच वेळा आपल्याकडं आपले मिशन आणि व्हिजन क्लिअर होणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
काय नेमका कुठल्या कन्सेप्ट खाली मी कशासाठी मी हॉस्पिटल बांधतोय, मी कशासाठी डॉक्टर झालं, हे डिफाईन झालं का?
हं, हं, हं. हं, हं, हं.
बऱ्याच वेळा हा कन्फ्युजन आहे and confusion leads to all other problems.
हं, हं, हं. हं, हं, हं.
Definition जर प्रॉपर करता आल्या तर that will definitely help.
बरोबर. अ, शेवटचा प्रश्न. अ, नवीन पिढीतील जे डॉक्टर्स आहेत किंवा उद्योजक आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
प्रत्येकाचं कंट्रीब्युशन हॉस्पिटलमध्ये होणं हे गरजेचं आहे.
हं.
Doctor is just twenty five percent of the entire project now.
हं, हं, हं.
पूर्वीचे doctor it was ninety percent contribution डॉक्टरांचा असायचा.
हो.
नाव नवीन ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये twenty five percent contribution is of a doctor. मग what about that rest seventy five percent? कुणी करावं, कसं करावं?
हं, हं, हं. हं, हं.
कितीतरी आम्ही अ, स- समाजामध्ये उदाहरण बघतोय की अ, जुन्या काळचे Hospitals आम्हाला दहा टक्के सुद्धा दिसत नाहीत.
हम्म, हम्म.
एवढी मोठी ना, प्रत्येक गावामध्ये तुम्ही आपण जर स्टडी केला, प्रत्येक गावातले नावाजलेले डॉक्टर्स आज त्यांचं अस्तित्वच नाही आहे तिथं.
हम्म.
What they've contributed for thirty forty fifty years, मग गेलं कुठे?
हम्म.
आणि प्रत्येक वेळी जर नवीन फॉर्मेशन होत असेल, अ, मग एबीसीडी पासून सगळ्यांनी सुरुवात करायची.
हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये अ, खूप नॉन प्रोडक्टिव्ह वर्क खूप होईल.
हम्म.
अ, त्यामुळे मला वाटतं की अ, ह्याचा थोडा प्लॅनिंग करून अ, कसं how to take over the old hospitals, याचा म्हणजे ते हॉस्पिटल मरण्याआधी त्याची कंटिन्युटी कुठेतरी कोणीतरी विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता माझा अनुभव मी सांगतो की गेल्या चाळीस वर्ष मी ह्या सब्जेक्टवर बोलतोय.
हम्म.
हां, एकोणीसशे पंच्याऐंशीपासून ह्या सब मी अ, एक चारशे पाचशे लेक्चर्स माझे वेगवेगळ्या I am एमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये, असोसिएशनमध्ये झाले.
हम्म.
पूर्वी हा फार महत्त्वाचा भाग नव्हता. एटी फायमध्ये ज्यावेळी मी लेक्चर द्यायचो, मी ज्यावेळी अ, गमतीनं म्हणायचो, "A day will come, hospital will be on sale," त्यावेळी डॉक्टर्स हसायचे.
हम्म, हम्म. <chuckles>
पण आता जर तुम्ही बघितलात वास्तव, याच्यामध्ये प्रत्येक वर्षी एक दोन हॉस्पिटल एकतरी पाटी बदललेली असते,
हो. <chuckles>
मॅनेजमेंट बदललेली असते.
हम्म.
What happen to those hospitals? काय झालं नेमकं त्या हॉस्पिटलचं?
हम्म.
आणि मला वाटतं ह्याचा पूर्ण फार डेप्थमध्ये विचार झाला पाहिजेत. हॉस्पिटल हा काय फक्त डॉक्टरांचा नव्हे, समाजातला फार मोठा आणि त्याच्या it's a scientific project.
हम्म, हम्म. हम्म.
एखादं बाकीचं कुठलाही व्यवसाय बंद पडले, ठीक आहे बाबा, एक टेन ट्वेंटी पर्सेंट इम्पॅक्ट होत असेल, पण हॉस्पिटल बंद पडणं ह्याचा इम्पॅक्ट फार मोठा असतो, कारण सायंटिफिक कंट्रीब्युशन जे तिथं झालेलं असतं त्याचा जर उपयोग पुढच्या पिढीला जर नाही झाला अं, तर मग त्याच्यात फारसा अर्थ राहणार.
हम्म.
Everybody can't start every time scratch आणि तिथून सुरुवात करा आणि परत एक मोठा प्रोजेक्ट करा.
हम्म.
It's very difficult.
हम्म.
आणि मग त्याच्यामध्ये कुठेतरी गफलत होते आणि मग डेथ ऑफ अन Hospitals हा इनएव्हिटेबल होऊन बसतो.
हम्म. हम्म, हम्म. अ, सर, तुमच्या बाबतीत थोडं सांगाल का, म्हणजे आतापर्यंत तुमचा एक्सपिरियन्स?
अं, मी डॉक्टर विवेक पाटणे. मी I am a practicing dental surgeon.
हम्म.
मी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज मुंबईमधून पासआउट झालो.
हम्म.
नाईन्टीन सेवन्टी नाईन बॅचचा मी आणि नाईन्टीन एटीपासून I am practicing at Gadhinglaj in a small place.
Okay.
In fact, I had all the opportunity to go to New Zealand, Australia, any other country, कारण त्यावेळी तसा स्कोप होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग मी विचार असा केला की why not convert Gadhinglaj into New Zealand for medical practice? आपण कंट्रीब्युट केल्यानंतरच तिथं काहीतरी होणार आहे. आणि प्रत्येक डॉक्टर खूप मोठं कंट्रीब्युशन, मी एकटाच असं नव्हे, खूप डॉक्टर्सनी अशा वेगवेगळ्या गावात, आपापल्या गावी किंवा शहरामध्ये त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे.
हम्म. हं, हं.
तसा माझा तो प्रवास आणि एटी फायपासून मी हा इमॉर्टल हॉस्पिटलवर मी चिंतन करत राहिलो.
हं. हं.
काही हॉस्पिटल्सना मी ॲज अ ॲडवायझरीमध्ये खूपसे कॉर्पोरेट Hospitals, इंडिव्हिज्युअल Hospitals, दोन बेड हॉस्पिटलपासून ते दोनशे बेड हॉस्पिटलपर्यंत मी अभ्यास केला.
हं.
त्या सगळ्यांच्या पॅनलवर आहे, तोही मी कंट्रीब्यूट करतो आहे.
हं, हं.
इंटरनॅशनल कोलॅबरेशन्स काही जपानचे मला वाटतं एक पंचवीस डॉक्टर्स गडहिंग्लजमध्ये येऊन माझ्यावर राहून काम केलेत.
ओके.
हां, almost twenty five doctors from Japan. International collaborations केले.
हं, हं.
I collaborated with K L E Dental College for knowledge contribution.
हं, हं. हं, हं.
मी जे प्रत्येक वेळी सांगतो, how to contribute knowledge collaborations.
हं.
And आमच्या सायंटिफिक मेडिकल लाईनमध्ये in fact you don't need money to collaborate, you need two things.
हं.
आपल्याकडे जर तसा अभ्यास केला तर as individual Indian doctors we are equivalent to ten foreign doctors.
हं.
इतक्या ऑड कंडिशन्समध्ये आम्ही काम करत असतो, but we contribute, we give the results which can't be matched anywhere in international standard.
हं. हं.
इतक्या हाय स्टँडर्डला आपण रिझल्ट देत असतो.
हं.
पण आमच्याकडे दुर्दैवानं एक गोष्ट अशी आहे की as a individual doctor I am as good as competent to ten foreign doctors, but we ten Indian doctors, we are half India half foreign doctors.
हं, हं, हं.
आमच्याकडं सिनर्जी क्रिएट करणं हा कन्सेप्ट मला वाटतं आणि तो सर्वात महत्त्वाचा एक भाग, सिनर्जी कशी क्रिएट करता येतील, how to make a team,
हं. हं. हं.
how to contribute, how to work with a team, ह्याचा थोडा मला वाटतंय आणि त्या दृष्टीनं मी थोडा हा अभ्यास करत असतो आणि माझे विचार मांडत असतो.
हं. हं. हं, हं, हं. बरोबर. Thank you sir. अ, फार वेगळ्या अशा विषयावरती आजचा हा पॉडकास्ट होता. आजच्या या पॉडकास्टमध्ये फक्त सामान्य प्रेक्षकच नाही तर अ, जे सध्याचे जे नवीन डॉक्टर्स आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा हा एपिसोड खूप महत्त्वाचा होता. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.